नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील इब्राहिमपूर येथे Republican Party of India Athawale गटाच्या नूतन शाखेचे उद्घाटन. अक्कलकोट तालुक्यातील इब्राहिमपूर येथे Republican Party of India Athawale पक्षाच्या नूतन शाखेचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास रिपाईचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, जिल्हा उपाध्यक्ष सैदाप्पा झळकी, युवक तालुका अध्यक्ष अप्पा भालेराव, जिल्हा सरचिटणीस विजय पोतेनवरू, शहर अध्यक्ष अजय मोकणार, शुभम मडिखांबे, तालुका उपाध्यक्ष रमेश बनसोडे, कृष्णा धोडमनी, दुधनी शहर अध्यक्ष गोरखनाथ धोडमनी, भोसगेचे शाखा अध्यक्ष मलकान्ना सोनकांबळे, बबलाद सरपंच बाबूराव निरगुडे, बसवराज गायकवाड, अंदेवाडी सरपंच रमेश धोडमनी आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांच्या हस्ते शाखेचे उद्घाटन करण्यात आले. अविनाश मडिखांबे, रमेश बनसोडे, सैदाप्पा झळकी, विजय पोतेनवरू यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास विकास टोणगे, नितेश मडिखांबे, नूतन शाखा अध्यक्ष बाबू दत्ता बनसोडे, उपाध्यक्ष सतीश बनसोडे, खजिनदार रवी गायकवाड, सचिन सचिव अजय बनसोडे, कार्याध्यक्ष चौडाप्पा गायकवाड, साखर साबणे, अभिजित बनसोडे, शिवाजी गायकवाड, नागेश बनसोडे आदींसह संगोगी तोळनूर, दुधनी, अंदेवाडी, मुगळी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बनसोडे, तसेच शाखेचे उपाध्यक्ष सतीश बनसोडे, खजिनदार रवी गायकवाड, सचिव अजय बनसोडे, कार्याध्यक्ष चौडप्पा गायकवाड, तसेच सर्वच या रिपब्लिकन पक्षाचे सभासद, पदाधिकारी आणि कार्यकर्ते. आज रिपब्लिकन पक्षाची शाखा काढण्याचं उद्दिष्ट रमेश अण्णा बनसोडे पूर्वीपासून रिपब्लिकन पक्षाचे आठवले साहेबांचा सच्चा कार्यकर्ता आणि या ठिकाणी हॉटेल बाबूराव बनसोडेंची शाखा ते त्यांच्या वडिलापासून या इब्रामपूर गावामध्ये रिपब्लिकन पक्षाचं शाखा अस्तित्वात आहे. आता पुढील या अक्कलकोट तालुक्यात आपल्या इब्रामपूर गावातील जे भीमनगरमधील जे विद्यार्थ्यांच्या शाळेचा प्रश्न असेल, हॉस्टेलचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांना लागणारा जाती दाखला असेल, कॉलेजचं ॲडमिशन असेल, जे घरकुलला पंचायत समितीच्या माध्यमातून काय तोटे असताना घरकुल नामंजूर होते, असे विविध प्रश्न अक्कलकोट तालुक्यामध्ये जे महिलांचे निराधार डोलचे काम असेल, श्रावणबाळाचं काम असेल, असे हे सर्व प्रश्न ज्यावेळेस या आपल्या गाव लेवल होत नसताना तालुका लेवल हे कामं व्हावे आणि तुमचे कामं कुठंच त्या ठिकाणी अडू अडवण्यात येऊ नये आणि त्या पद्धतीने रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या गाव लेवलचे रमेशना असतील, शाखेचे अध्यक्ष असतील, तुमच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये शहरामध्ये शहर अध्यक्ष आम्ही असतो, या आमच्या माध्यमातून या गावातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे. यामुळे या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचं शाखा या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. ಭವಿಷ್ಯನಾಗ ನಿಮ್ಗೆ ಎದೇ ಅಡಚಣೆ ಬರಬಾರ್ದು. ನಿಮ್ದು ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ತಾಲೂಕಿನಾಗ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿನ ಇರಲಿ, ತಹಶೀಲ್ ಕಾರ್ಯಾಲಯನಾಗ ಇರಲಿ, ನಮ್ಮ ಪ್ರತಿಯೊಂದು ಫಾರ್ಮ್ದ ಏನು ಶಾಲಿ ಅಡ್ಮಿಷನ್ ಇರ್ತದ, ಕಾಲೇಜ್ ಅಡ್ಮಿಷನ್ ಇರ್ತದ, ಹಾಸ್ಟೆಲ್ ಅಡ್ಮಿಷನ್ ಇರ್ತದ.